रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण बनवतोय एकादशी विशेष मऊ लुसलुशीत भगरीचे म्हणजेच varaiche dhirde. कारण एकादशीचा उपवास दोनही वेळेला असतो, म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी. मग अशा वेळेला बऱ्याचदा भूक लागते, म्हणूनच तर आज आपण हा दमदमीत फराळाचा प्रकार बनवत आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला फक्त धिरडेच नाही तर याच्यासोबत खाण्याकरिता बटाट्याची एकदम चटपटीत अशी चटणीची रेसिपी देखील शेअर करणार आहे. मला माहिती आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला 1 कप वरई घ्यायची आहे. या 1 कप वरईमध्ये ना 3 ते 4 व्यक्तींचा आरामशीर फराळ तयार होतो. यालाच बऱ्याच भागांमध्ये भगर किंवा मग उपवासाचा तांदूळ देखील म्हटलं जातं. हा आपल्याला 2 तासाकरिता भिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला 1 ते 2 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. 2 तासानंतर या पद्धतीने हलकीशी ही भगर फुलली जाते, हलकीशी सॉफ्ट होते. आता यातील एक्स्ट्राचं संपूर्ण पाणी आपल्याला पहिले काढून टाकायचं आहे किंवा मग ही भगर निथळून आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. त्याकरिता मी मोठ्याच आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलंय. बऱ्याच जणांना उपवासाला साबुदाणा खाल्ला की पोटाला त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, तर अशांकरिता हा धिरड्याचा प्रकार अतिशय बेस्ट आहे, कारण यामध्ये मी जरासुद्धा साबुदाणा वापरणार नाहीये. आता हे मिश्रण आपल्याला एकदमच कोरडं दळायचं नाहीये, तर यामध्ये जरासं पाणी वापरायचं आहे. तर ते पाणी मी हे भगर भिजवलेलंच पाणी होतं ना तेच वापरणार आहे. अगदी अर्धाच कप टाकलं. याचसोबत यामध्येच घालून घेऊयात 4 ते 5 किंवा आवडीनुसार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं. तर बऱ्याच भागांमध्ये आलं, जिरे आणि कोथिंबीर उपवासाला वापरतात, त्यामुळे मी देखील वापरते, पण जर तुमच्या भागात नसेल वापरत, नाही घातली तरी देखील चालणार आहे. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव वाटी कच्चे शेंगदाणे आणि एक उकडून साल काढलेला बटाटा घ्यायचा आहे. हा बटाटा उकडलेला नाही वापरला तरी देखील चालतो, पण आपण बटाट्याच्या चटणीकरिता बटाटे उकडलेलेच आहेत, त्यामुळे मी उकडलेलाच वापरते. तुम्ही कच्चा घेतला तरी देखील चालणार आहे. फक्त कच्च्याचे ना थोडे बारीक काप करून यामध्ये घालायचे, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक दळलं जाईल. सोबतच घालूयात अर्धा कप छान असं घट्टसर आणि फ्रेश दही. दही देखील घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे ना टेस्ट फार छान येते, थोडीशी आंबूस टेस्ट येते. संपूर्ण साहित्य मी मिक्सरला छानच एकदम बारीक स्मूथ टाईप दळून घेतलेलं आहे. आपलं या ठिकाणी मिश्रण तयार झालंय. अतिशय साधी सोपी पाककृती आहे, जरासुद्धा वेळ लागत नाही. जास्त काही पूर्वतयारी न करता किंवा साहित्यांची जमवाजमव न करता देखील आपला हा उपवासाचा फराळ तयार होतो.
तर बघा, आपल्याला या मिश्रणाची साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अतिच जास्त प्रमाणात पातळ नकोय किंवा जास्तच घट्टसरही नकोय. जर जास्त घट्टसर हे मिश्रण असेल तर याचे धिरडे थोडेसे कडक स्वरूपाचे, वातड स्वरूपाचे तयार होतात. तर अतिशय पातळ मिश्रणाचे तयार होणारे धिरडे पलटवताच येत नाही, मध्येच तुटून जातात. तर त्याकरिता या पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तयार झालेल्या मिश्रणाचे लगेचच धिरडे बनवायला घेऊयात. त्याकरिता पॅन मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेला होता. पॅन आपला छान असा कडकडीत गरम झालेला आहे. आता यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे या पॅनचं टेम्परेचर मेंटेन होईल आणि या पॅनला एक छान प्रकारची तेलाची कोटिंगही तयार होईल. आता या ठिकाणी मी नॉनस्टिकचा पॅन वापरते, पण जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं आहे, कडकडीत गरम करायचं आहे आणि मग त्यावर पाणी टाकून रुमालाने ते पाणी पुसून घ्यायचं. ही पद्धत वापरल्यामुळे लोखंडी तव्याला देखील नॉनस्टिकचं कोटिंग तयार होतं. आता यावर पळीने किंवा सपाट बुडाच्या वाटीने मिश्रण घालायचंय. हे मिश्रण पटापट गोल गोल फिरवायचंय. तुम्हाला हे धिरडे अतिशय पातळ स्वरूपाचे हवे असेल तर त्या स्वरूपाने पसरवा किंवा थोडेसे जाडसर हवे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे बनवून घेऊ शकता. आता यावरून थोडंसं तूप लावलंय, जे लावणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता याची वरील साईड आपल्याला पूर्णतः कोरडी झाल्यासारखी दिसतीये. आता या वेळेला हे मी पलटवून दुसऱ्या साईडने शेकून घेते. बघा, मस्त असा हलकासा बदामीसर याला रंग आलेला आहे. पण जर तुम्हाला खमंग धिरडे आवडत असेल तर आणखी जरा वेळ हे एका साईडने भाजून घेतलं तरी देखील चालणार आहे. दुसऱ्या साईडने देखील थोडंसं तूप लावून घेते, ज्यामुळे आपले धिरडे अतिशय सॉफ्ट तयार होतील. अगदी 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला खालून देखील हे धिरडं शेकून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मस्त असं पौष्टिक झटपट तयार होणारं मऊ लुसलुशीत धिरडं आपलं तयार झालंय. लगेच हे तव्यावरून काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेले देखील धिरडे बनवून घेऊयात. घेतलेल्या या मिश्रणामध्ये किंवा साहित्यांमध्ये साधारणतः थोडेसे मोठ्या साईजचे आणि पातळ आकाराचे 7 ते 8 धिरडे तयार होतात. आता हे एक धिरडं तुम्हाला दाखवतेय बघा, गॅसवरून उतरवून घेतलंय. काय मस्त मऊ लुसलुशीत आहे आणि पातळ असल्यामुळे भाजायला देखील जास्त वेळ लागला नाही, त्यामुळे आपला हा फराळ प्रकार खूपच पटकन तयार होतो. सेम पद्धतीने दुसरं धिरडं घालताना जरा वेळ गॅसची फ्लेम फुल केली, तवा कडकडीत गरम करून घेतला, नंतर त्यावर थोडंसं पाणी शिंपडवून तवा पुन्हा एकदा साफ करून घेतला. आता दुसरंही धिरडं बघा, अतिशय व्यवस्थित असं तव्याला न चिकटता तयार होतंय, व्यवस्थित असं पीठही पसरवता येतंय. तर बघा, हे धिरडं मी जरासं गडद रंगावर किंवा खरपूस असं भाजून घेणार आहे, त्यामुळे याला किती मस्त असा रंग आलेला आहे. जाळी देखील अगदी परफेक्ट पडलेली आहे. जरासुद्धा पीठ फर्मंट न करता किंवा सोडा इनो काहीही न वापरता.
सेम पद्धतीने उरलेले ही धिरडे पटापट बनवून घेते. लगेचच आता आपण चटणीची तयारी करूया. तर त्याकरिता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याकरिता 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक, वाटीभर भाजलेले खमंग शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ घेतलंय. संपूर्ण साहित्य आपल्याला जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचंय. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर बघा, या स्वरूपात मी हे मिक्सरला फिरवून घेतलंय. आपलं वाटण या ठिकाणी तयार झालंय. सोबतच 3 ते 4 मध्यम साईजचे बटाटे उकडून व्यवस्थित बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेत आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली आहे. अगोदरच सांगितल्याप्रमाणे जिरे, कोथिंबीर, आलं तुम्ही जर खात नसाल, नाही घेतलं तरी देखील चालणार आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचंय. तूप या कढईला अशा पद्धतीने पसरवून घालायचं, ज्यामुळे आपली बटाट्याची चटणी कढईला करपत नाही किंवा चिकटत नाही. सेम टिप्स तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवत असताना देखील वापरू शकता. तूप गरम झालं लगेच यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे छान असे फुलले गेले की लगेचच तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचे. आता हे वाटण आपल्याला सुरुवातीला छान असं खमंग परतवून घ्यायचंय तुपामध्येच. अगदी जरा वेळ परतल्यानंतर आपल्या या वाटणाचा रंगही बदललेला आहे, वाटणही छान असं कोरडं भुरभुरीत झालंय. लगेच आता यामध्ये उकडून कट करून घेतलेले ह्या बटाट्यांच्या फोडी घालूयात. मी या ठिकाणी उकडलेला बटाटा या पद्धतीने फोडींमध्ये कट करून घेतलाय, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मॅश करून देखील घालू शकता. आता या फोडी देखील छान अशा या मसाल्यामध्येच व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे मसाल्याची टेस्ट फोडींना अगदी व्यवस्थित लागेल. आता लगेच यावर झाकण ठेवूयात आणि 2 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात. परफेक्ट. 2 मिनिटांनंतर अतिशय चविष्ट अशी आपली झणझणीत, चमचमीत आणि जास्त काही फाफट पसारा न घालता बटाट्याची सुकी भाजी देखील तयार झाली आहे, जी उपवासाला तुम्ही सर्व करू शकता. सर्वात शेवटी यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे आणि जर तुम्हाला आवडत असल्यास अर्ध्या लिंबाचा रसही घालू शकता, पण तो सर्वात शेवटीच घालायचा आहे, ज्यामुळे ही चटणी छान अशी चटपटीत चवीची लागते. तयार झालेला गरमागरम फराळ लगेचच सर्व करायला घेऊया. तर तुम्हाला आजचा हा मऊ लुसलुशीत झटपट तयार होणारा एकादशी विशेष फराळ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. जवळच आता आषाढी एकादशी देखील येत आहे, तर त्याकरिता देखील तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.